पेण खोपोली मार्गावर असणाऱ्या किरकंडी एम I D सीमधील पार्ले कंपनीमध्ये भाई जगताप यांच्या भारतीय कामगार संघ संघ या युनियनची स्थापना करण्यात आली. पार्ले कंपनीच्या मॅनेजमेंटने कामगारांना ही युनियन करण्यास भाग केले असं म्हणणं कामगारांनी यथा आमच्या संघर्ष रायगड समोर मांडल्या. तसेच यावेळी भाई जगताप यांच्या युनियनच्या माध्यमातून जे एकशे दोन दोनशे बहात्तर कामगार व सतरा कामगारांना अ, निलंबित करण्यात आलं व अ, काही कामगारांना या ठिकाणाहून ट्रान्सफर करण्यात येतं आहे. तर त्या कामगारांचं म्हणणं आहे, आम्ही ह्याच कंपनीमध्ये थांबू, आमचं ट्रान्सफर वगैरे आम्हाला नको, आमचा परिवार आणि आमचं सगळं ध्येय आमच्याच गावी आहे, तर आम्हाला या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवण्यास विरोध दर्शवित कामगार आहेत. या विरोधाला भाई जगताप कुठेतरी थांबवतील का असा सवाल या ठिकाणी चर्चेचा उधाण आलेला पाहावयास मिळतं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलने.
मैं उनको महत्व नहीं देना चाहता, क्योंकि अगर इनको महत्व पता होता तो सत्रह साल हुए ना. ऐसा नहीं कि आज आपने कंपनी शुरू किया और यहाँ झंडा लगा, यहाँ भारतीय कामगार कर्मचारी महासंघ आई, कुछ तो कारण होगा, वो आप वो देख लीजिएगा. अगर यहां रोजी रोटी कमाने वाले लोग अपनी रोजी रोटी बचाने के लिए अगर यूनियन बनाते हैं तो आप इस तरह चौदह लोगों को उधर फेंक दिया, चौदह लोगों को उधर फेंक दिया, बाकी कुछ किया, इस तरह से आप काम कर सकते हो? नहीं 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 जमेगा. आपने मुंबई में बहुत कोशिश की, हमने करने नहीं दिया.
त्याचं असं आहे की गेली सतरा वर्ष आम्ही या कंपनीमध्ये काम करतोय. अगदी इमानदारी आणि इतबारे या सर्व कामगारांनी हा प्लांट वाढवला आहे. एक प्लांटचे जवळजवळ आम्ही आज सात प्लांटवरती आम्ही आलो होतो आणि हे सतरा वर्षापर्यंत अगदी अविरत चालू होतं. परंतु या एक वर्षामध्ये जो सूडबुद्धीने एक मॅनेजर आमच्या या कंपनीमध्ये स्टॅब्लिश झाला, म्हणजे आला, संजय गेलाव ज्यांचं नाव आहे, त्यांनी फक्त ही कंपनी वाढवण्याचा नाही तर ही कंपनी बंद करण्याच्याच हेतूने हा ही कंपनी चालवण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरी गोष्ट असं आहे की हे युनियन लावायचं का माध्यम तुम्हाला असं सांगतो की युनियन हा ही आम्ही लावलेली नाही आहे, कंपनीने आम्हाला ही जबरदस्ती केली की तुम्ही ही क युनियन लावा. संजय गेलाव यांनी अप्रत्यक्षरित्या त्यांनी सांगून दिलं की तुम्ही ही कंपनी तुम्ही ही युनियन लावा आणि त्याच्यामुळेच आम्ही एक नाईलाज होऊन आम्ही ही युनियन लावलेली आहे. दुसरी गोष्ट, की इतर ते संविधान ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं त्यावेळेस त्यांचं ब्रीद वाक्य होतं की हे हे जी हे जे संविधान आहे हे भारताच्या लोकांनी भारताच्या लोकांसाठी भारताच्या लोकांनी लिहिलेलं हे संविधान होतं. तशीच भारतीय कामगार कर्मचारी महासंघाची पण एक शिकवण आहे की ही जी संघटना आहे ही कामगारांनी कामगारांसाठी चालवलेली संघटना आहे आणि म्हणून आम्ही ही संघटना त्या संघटनेच्या आधिपत्याखाली आम्ही ही स- ही संघटना स्थापन केली.